श्री गणेश मंदिराचा 23वा वर्धापन दिन सोहळा मंगळवार दिनांक 26 डिसेंबर 2023 रोजी श्री गणेश मंदिर नेरळ वाकस येथे. नेरळपाडा गेट येथून वाकसपर्यंत भाविकांसाठी वाहतूक व्यवस्था उपलब्ध करण्यात आली आहे. निमंत्रक श्री रोहिदास जनार्दन मोरे, श्री प्रथमेश रोहिदास मोरे आणि ग्रामस्थ मंडळ वाकस नेरळ. मागील काही दिवसांपासून चर्चेत असलेले नेरळ ग्रामपंचायतीचे कामगार यांनी नुकताच नेरळ दौऱ्यावर आलेले कर्जत खालापूर विधानसभेचे आमदार महेंद्र थोरवे यांची भेट घेतली होती. या भेटीदरम्यान नेरळ ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांनी विविध मागण्या आमदार यांच्या समोर आणत त्या सोडवण्यासाठी मागणी केली असता आमदार थोरवे यांनी नेरळच्या कामगारांसाठी एक व्यवस्थापन करावी लागेल असं म्हणत मुख्यमंत्री यांच्याशी यावर चर्चा देखील करू असं म्हटलं. नेरळ ग्रामपंचायतीचे कर्मचारी गेल्या काही वर्षांपासून एक महत्त्वाची मागणी पुढे आणत आहेत. नेरळ ग्रामपंचायतीचं नगरपंचायत किंवा नगरपालिकेत रूपांतर व्हावं म्हणून मागणीच करत आहेत. नेरळ शहराचं होत असलेलं विस्तारीकरण लक्षात घेता गावचं रूपांतर आता मोठ्या शहरात झालंय, तर एकीकडे वाढलेली लोकसंख्या यामुळं ग्रामपंचायत प्रशासनावर देखील ताण येतोय. शिवाय तुटपुंज्या पगारावर काम करत अर्ध आयुष्य झाल्यानं आता तरी कामाचे चीज झालं पाहिजे. कायमस्वरूपी कामगारांना सेवेत घ्यावं म्हणून नेरळ ग्रामपंचायतीचे नगरपंचायतमध्ये रूपांतर व्हावे यासाठी मागणी लावून धरली. यासाठी कामगार वर्ग आमदार महेंद्र थोरवे यांची भेट घेत आहे. नुकतंच आमदार महेंद्र थोरवे हे नेरळ दौऱ्यावर आले असता पुन्हा एकदा कामगारांनी आमदार यांना घेराव घालून त्यांची भेट घेतली. यावेळी आमदार महेंद्र थोरवे यांनी संवाद साधत लवकरच नेरळ कामगारांसाठी व्यवस्थापन करावं लागेल म्हणून सांगत आपण मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याशी चर्चा करून आपला प्रश्न मार्गी लावू असं सांगितलंय.
या 7 तारखेला तुमचा प्रश्न कायमस्वरूपी सोडवतो मी, कसा सोडवायचा तो. हा, आपण जसं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जसं संविधानाच्या रूपाने व्यवस्थापन तयार केलं, तसं नेरळच्या कामगारांसाठी मला एक व्यवस्थापन तयार करावं लागेल, फंड, आणि मग ती व्यवस्था कायमस्वरूपी करून द्यावी लागेल. सोडू आपण ते पण.
तुमचा प्रश्न आमदार साहेबच सोडवतील हे लक्षात घ्या.
नाही, ते लक्षात आहे आपल्या, म्हणून आपण येतोय ना.
हा हा बस.
पण आपण 7 तारखेचं झालं ना का तात्कालिक बैठक लावू आणि मग मी यांना पण शिवना पण जिल्हा परिषदच्या बोलवतो आणि तो प्रश्न कशा पद्धतीने आपल्या करताना आता वाढतं शहरीकरण लक्षात घेता कामगार तर लागणार आहे, फक्त निधी आणि यांचा पगारांचा कसा विषय घेता येईल म्हणून तुम्ही मागच्या वेळेला सांगितलं का जो आता सस्पेंड आहे सगळा एक नंबरचा तो पैसे काम त्याचे महत्वाचे जे विषय असेल, कामगारांचा पगार असेल, स्वच्छतेचा प्रश्न असेल, लाईटचा असेल, यासाठीच वापरला गेला पाहिजे.
आज पण त्यासाठी आलो ना.
ग्रामपंचायत सरपंच सदस्यांनी पण याचं सगळ्यांनी भान ठेवलं पाहिजे. 2-2 लाखाचे बिलं टाकतात आणि परत तो प्रॉब्लेम सगळीकडे तयार करतायत. निधी राहते ना शासनाकडे, कामं करायला देतो सगळ्यांना, पण ते ग्रामपंचायतीचे पैसे वापरले तर ह्या पैशामुळे यांचं सगळ्यांचं काम प्रश्न सुटून जाईल.
तो एक ग्रामसभेमध्ये ठरावच घेऊन टाका ना.
हा, एक ठराव घेऊन टाकू तर मी सांगतो करून द्यायला.
ग्रामसभा ज्यावेळेला असेल ना, बहुमताने एक ठरावच घेऊन टाका, या या पैशाचा निधी हा कुठेच खर्च करण्यात नाही यावा.
नाही ना, खर्च जे स्वच्छतेसाठी करावा लागणार ते स्वच्छतेचा एखादा प्रश्न असेल, लाईटचा असेल आणि पाण्याचा असेल, डागडुगी असेल, मूलभूत असेल, या तीन विषय सोडून बाकी कामं रस्ते गटर करत बसण्यात काय मतलब नाही. त्यात पैसे या लोकांची पगार झाली तर व्यवस्थित नगरपंचायत पुढे होईपर्यंत चालेल ते पूर्णपणे. त्यावेळेस साहेब काय चालू व्यवस्थित मॅडम.
Maharashtra News 24 साठी अजय गायकवाड, कर्जत.